नमस्कार मित्रांनो, ट्रॅव्हल विथ मी सिरीजच्या एका नवीन व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी anilsanet आणि आपण पाहत आहेत माझं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत dakshin kashi किंवा प्रतिकाशी म्हणून संपूर्ण भारतात प्रसिद्ध असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात असलेल्या प्रकाशा येथील श्री kedareshwar आणि Kashi विश्वेश्वराच्या मंदिरात. खानदेशची जीवनवाहिनी असलेल्या सूर्यकन्या तापी नदीच्या काठावर वसलेलं हे kedareshwar मंदिर याला hindu धर्मामध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे. एक धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं असलेलं हे प्रकाशा येथील केदारेश्वराचं मंदिर अतिप्राचीन आहे. जोपर्यंत Kashi ला जाऊन आलेला व्यक्ती प्रकाशा येथे येऊन या केदारेश्वराच्या मंदिरात दर्शन घेत नाही तोपर्यंत त्याची Kashi ची यात्रा पूर्ण होत नाही असं या ठिकाणी सांगितलं जातं. म्हणून दरवर्षी संपूर्ण भारतातून Kashi ला जाऊन आलेले भाविक आवर्जून या dakshin kashi किंवा प्रतिकाशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रकाशा या ठिकाणी केदारेश्वराचं दर्शन घेतात. तर असं म्हटलं जातं की या मंदिराविषयी अशी आख्यायिका सांगितली जाते की पूर्वीच्या काळी सहा महिन्याचा दिवस आणि सहा महिन्याची रात्र होती. तर या सहा महिन्याच्या रात्रीच्या कालावधीत या ठिकाणी एकूण एकशे आठ मंदिरं बांधण्याचा ठरवण्यात आलं होतं आणि शेवटी सहा महिन्याची रात्र संपल्याच्या वेळेस एका मंदिराचं बांधकाम अपूर्ण राहिलं, शेवटच्या मंदिराचं, म्हणून त्यावेळपासून या गावाला Kashi न संबोधता प्रकाशा असं म्हटलं जाऊ लागलं आणि अशा पद्धतीने हे प्रकाशा हे नाव प्रचलित झालं अशी आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. पूर्वीच्या काळी या ठिकाणी मंदिर केदारेश्वराचं मंदिर होतं आणि तापी नदीच्या काठावर अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेला सुंदर असा घाट होता, परंतु प्रकाशा बॅरेजच्या बांधकामाच्या वेळेस तो तोडण्यात आलेला आहे. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन होतं आणि गाभाऱ्यात अतिशय सुबक अशी महादेवाची पिंड या ठिकाणी आपल्या नजरेस येते. आता आपण आहोत केदारेश्वराच्या मुख्य मंदिरात. वर्षभर या ठिकाणी भाविकांची वर्दळ सुरू असते. भाविकांच्या श्रद्धेला पावणारा हे केदारेश्वराचं मंदिर आहे. खानदेशातील अतिशय महत्त्वाचे, धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं हे भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं केदारेश्वराचं मंदिर.
श्रावण महिन्यात इथे खूप गर्दी असते. भाविक या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने प्रकाशा या ठिकाणी येऊन तापी नदीत आंघोळ करतात आणि भक्तिभावाने या ठिकाणी असलेल्या संपूर्ण एकशे आठ मंदिरांपैकी महत्त्वाच्या मंदिरांना भेटी देतात. त्यात सगळ्यात महत्त्वाचं आणि धार्मिकदृष्ट्या तेवढंच महत्त्व असलेलं हे केदारेश्वराचं आणि Kashi विश्वेश्वराचं मंदिर. प्रकाशामध्ये एकशे आठ महादेवाची मंदिरं आहेत आणि अतिशय धार्मिक महत्त्व असलेलं हे ठिकाण आहे. त्यानंतर आपण बाजूलाच असलेल्या Kashi विश्वेश्वराच्या मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करतो. बाहेर आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन होतं. या ठिकाणी गाभाऱ्यात गेल्यावर आपल्याला Kashi विश्वेश्वरांच्या मंदिरात प्रवेश आपण करतो. या ठिकाणी दोन गजराज आपल्याला वरती कोरलेले दिसत आहेत. बाहेरच गणपती विराजमान आहेत आणि आत गेल्यावर आपल्याला या ठिकाणी Kashi विश्वेश्वरांच्या या शिवलिंगाचं पिंडीचं या ठिकाणी दर्शन होतं. अशा पद्धतीने ही जवळजवळ असलेली दोन मंदिरं या मुख्य मंदिरात आहेत, ते म्हणजे केदारेश्वराचं मंदिर आणि Kashi विश्वेश्वराचं मंदिर. अशा पद्धतीने भाविकांच्या श्रद्धास्थान असलेलं, प्रसिद्ध असलेलं, Kashi इतकंच महत्त्व असलेलं हे प्रकाशा येथील प्रतिकाशी किंवा दक्षिण काशीची ही मंदिर आपण या ठिकाणी पाहत आहोत. समोरच आपल्याला भव्य अशी दीपमाळ बघायला मिळते आणि सुंदर असा हा मंदिराचा परिसर आहे. या ठिकाणी बरंच नवीन जीर्णोद्धाराचं काम झालेलं आहे. मंदिराबाहेरचा हा परिसर आपण पाहू शकतात. या बाहेरच्या बाजूला हे नवीन बांधकाम झालेलं आहे. या ठिकाणी अनेक मंदिरं आत देखील आहेत आणि बाजूलाच आपल्याला तापी नदी आणि prakasha बॅरेज या ठिकाणी बघायला मिळतं. नर्मदा परिक्रमा करणारे बरेच भाविक या ठिकाणी धर्मशाळेत थांबतात. त्यांची या ठिकाणी राहण्याची खाण्याची व्यवस्था या ठिकाणी केली जाते आणि वर्षभर त्या ठिकाणी अखंड हरिनाम सुरू असतो. अशा पद्धतीचं हे केदारेश्वराचं मंदिराचं विहंगम दृश्य आपण या ठिकाणी पाहत आहोत. माझ्या बाजूलाच आपण मागे सूर्यकन्या तापी आणि त्यावर असलेलं prakasha बॅरेज हे पाहू शकतो. सुरुवातीला जेव्हा हे बॅरेज नव्हतं त्या ठिकाणी सुंदर असा घाट होता. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी तो बांधलेला होता, परंतु धरणाच्या कामाच्या वेळेस तो तोडण्यात आला, म्हणून थोडंसं सौंदर्य या ठिकाणी मंदिराचं कमी झालेलं आहे. परंतु पुन्हा पुनर्निर्माण करून हे मंदिर अतिशय भव्य अशा स्वरूपात या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे.
आणि आपण समोर पाहू शकतो prakasha बॅरेज आणि तापी नदीचा हा हे पात्र आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर मित्रांनो, माझा हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर माझ्या चॅनल निश्चित सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत ट्रॅव्हल विथ मी. धन्यवाद.